नवी Delhi मध्ये बांगलादेश प्रकरणी आता सर्वपक्षीय बैठकीला सुरुवात झाली. सर्व पक्षातले वरिष्ठ नेते बैठकीला उपस्थित आहेत. Amit Shah, Rajnath Singh, Jaishankar, J P Nadda, Kiren Rijiju, Rahul Gandhi, K C Venugopal या बैठकीला उपस्थित आहेत. बैठकीनंतर केंद्र सरकार संसदेत निवेदन सादर करणार आहे. बांगलादेश प्रकरणी बांगलादेशमध्ये अराजकता माजलेली आहे, हिंसाचार मोठ्या प्रमाणात वाढलाय, त्यामुळे शेख हसीना यांनी पंतप्रधान पदाचा राजीनामा देऊन ते आता भारतात दाखल झालेत. आणि या सगळ्या बांगलादेश प्रकरणी सध्या सर्वपक्षीय बैठकीला आता भारतात सुरुवात झाली. सर्व पक्षातले वरिष्ठ नेते बैठकीला उपस्थित आहेत. Amit Shah, Rajnath Singh, J P Nadda, Kiren Rijiju, Rahul Gandhi, K C Venugopal बैठकीत उपस्थित आहेत. आणि या बैठकीनंतर केंद्र सरकार आता संसदेत निवेदन सादर करणार आहे. तर नवी Delhi मध्ये सध्या ही सर्वपक्षीय बैठक सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. बांगलादेशमध्ये मोठ्या प्रमाणात हिंसाचार झाला, त्यामुळे पंतप्रधानांना त्यांचं पद सोडावं लागलं. शेख हसीना सध्या भारतात आहेत, मात्र पुढे त्या नेमके कुठल्या देशाचा आश्रय घेतात हे अजून निश्चित झालेलं नाहीये. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर नवी Delhi मध्ये सध्या सर्वपक्षीय बैठक बैठकीला सुरुवात झाल्याचं पाहायला मिळतंय आणि यामध्ये महत्त्वाचे नेते उपस्थित आहेत. या बैठकीनंतर आता संसदेत निवेदन सादर केलं जाणार.
Zee चोवीस तास.